नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या इंटरेस्टिंग एपिसोडमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत. आता मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपल्याला खूपच भारी असं समजणार आहे. मधुभाऊंनी एकाच झटक्यामध्ये दूध का दूध आणि पाणी का पाणी करून टाकत एकाच झटक्यामध्ये प्रियाचं सत्य सर्वांसमोर आणलं. अर्जुनला समजलं की सायली हीच खरी तन्वी आहे आणि या सगळ्या गोष्टीचा खुलासा प्रियाकडूनच झाला. म्हणजेच की आता मधुभाऊंनी नेमकं काय केलं आणि अर्जुनला सुद्धा सायली हीच खरी तन्वी आहे हे सगळं कसं काय समजलं हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला असल्यास मला कमेंट करून नक्की कळवा. मग मित्रांनो, सायली मधुभाऊंकडे त्यांच्या रूममध्ये गेलेली असते आणि ते दोघी एकमेकांशी खूप साऱ्या गप्पा मारत असतात. अशाच गप्पा मारता मारता सायली आता मधुभाऊंना इकडे विचारते की मधुभाऊ, तुम्हाला मी मंदिरामध्ये सापडले, मग त्याच्यानंतर तुम्ही मला घरी नेलं, मग पुढे काय झालं, तुम्ही मला लहानाचं मोठं केलं, तुमच्याकडे माझी एखादी अशी वस्तू नाही आहे का हो लहानपणीची? सायलीचं असं बोलणं ऐकल्यानंतर मधुभाऊंच्या डोक्यामध्ये लगेच ट्यूब पेटते आणि मधुभाऊ सायलीला सांगू लागतात की साऊबाळा, जेव्हा तू मला मंदिरामध्ये भेटली होती तेव्हा तुझ्या अंगावरचा फ्रॉक आणि तुझा एक फोटो मी लहानपणीचा काढून ठेवलेला होता. म्हणजेच की हे असं सायलीने मधुभाऊंना याच्यासाठी विचारलेलं असतं. सायली जेव्हा हॉलमध्ये जो लहान तन्वीचा फोटो पुसत होती तेव्हाच त्याच्यामध्ये सायलीला आपुलकी अशी जाणवत होती आणि ते आपलंसं असं काहीसं वाटत असतं आणि सायली आश्चर्याने त्या फोटोकडे पाहत राहिलेली असते. त्याच्यामुळे सायलीने मधुभाऊंना विचारलेलं असतं की माझा लहानपणीचा वगैरे काही फोटो नाही आहे का, म्हणजे माझ्या लहानपणीच्या काही आठवणी तुमच्याकडे आहेत का? मग याच्यावरती मधुभाऊंनी उत्तर दिलेलं असतं की हो साऊ, तुझे लहानपणीचं एक लॉकेट, तुझ्या बऱ्याच काही वस्तू, तुझे फोटोज आहेत माझ्याकडे आणि फक्त तुझंच नाही तर आश्रमातील प्रत्येक मुलांचं, आश्रमात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचं मी असंच करून ठेवलं आहे. मग आता त्याच्यानंतर सायली मधुभाऊंकडे ते गाठोडं पाहायची अशी इच्छा व्यक्त करते, पण मात्र ते आश्रमामध्ये असतं असं सायलीला वाटतं. आता त्याच्यानंतर मधुभाऊंना प्रियाशी सुद्धा बोलायचं असतं. मग त्याच्यानंतर मधुभाऊ इकडे प्रियाशी बोलायला म्हणून तिच्या रूममध्ये येतात आणि मधुभाऊंना तेवढ्यात लगेच सायलीचं ते गाठोडं बांधलेलं कापड मधुभाऊंना दिसतं आणि मधुभाऊ लगेच तिथे येत पाहतात की नेमकं हे कापड तर मी ते गाठोडं बांधलेलं आहे, मग हे कापड इथे कसं काय आलं, म्हणजेच की प्रियाने तिचं गाठोडं इथे आणलं की काय असं मधुभाऊंना एका क्षणापुरतं वाटतं. पण मात्र मधुभाऊ नीट निरखून पाहतात. प्रियाच्या गळ्यात असलेलं लॉकेट, लहान तन्वीचा फोटो हे सर्व काही मधुभाऊंना दिसतं आणि मग त्याच्याचमुळे मधुभाऊ आता ते गाठोडं वगैरे सगळं उचलतात आणि लगेच सायली आणि अर्जुनच्या रूममध्ये येतात. मधुभाऊ त्यांना ते गाठोडं दाखवतात, त्याच्यामध्ये ते लॉकेट असतं आणि नेमकं लहान तन्वीचा तो फोटो असतो तो जमिनीवरती खाली उलटा पडतो आणि त्याच्याकडे कोणाचं लक्ष गेलेलंच नसतं. मधुभाऊ तो गाठोडं, सायलीचा फ्रॉक ते सर्व काही आता सायलीला दाखवू लागतात. आता ते पाहिल्यानंतर सायलीला तर एका बाजूला आनंद झालेला असतो, पण मात्र अर्जुनला हे सगळं माहिती असतं की हे सगळ्या गोष्टी तर प्रियाच्या आहे.
आणि ह्या गोष्टी प्रियाच्या असल्यामुळे त्या प्रियाच्या रूममध्ये आहेत. म्हणजे या गोष्टी प्रियाच्या म्हणण्यापेक्षा या गोष्टी तन्वीच्या आहेत. आणि म्हणूनच अर्जुन मधुभाऊंना सांगू लागतो, या गोष्टी आमच्या लहान तन्वीच्या आहे. आणि त्याच्यानंतर जेव्हा तन्वी पहिल्यांदा आली होती तेव्हा तन्वीने या सगळ्या गोष्टी दाखवल्या होत्या आणि त्याच्यावरनं सिनियरला समजलं की हीच लहान तन्वी आहे आणि म्हणूनच तर तिला सिनियरने एक्सेप्ट केलं. मग आता याच्यावरती मधुभाऊ लगेच आश्चर्याने पाहू लागतात आणि अर्जुनला सांगतात, नाही, या सगळ्या वस्तू तर माझ्या साऊबाळाच्या आहेत, या सगळ्या गोष्टी तन्वीच्या नाही आहेत, तन्वीच्या गोष्टी तर वेगळ्या आहे. आणि मला चांगलंच आठवतं आहे की सायली जेव्हा पहिल्यांदा मला मिळाली होती तेव्हा याच सगळ्या वस्तू सायलीकडनं मला भेटल्या होत्या. तेवढ्यात आता अर्जुनचं लक्ष जमिनीवरती पडलेल्या त्या फोटोकडे जातं. अर्जुन तो फोटो उचलतो आणि नीट पाहतो तर तो फोटो त्यांच्या लहान तन्वीचा असतो. मधुभाऊ सांगू लागतात की हे बघा जावई बापू, जर तुम्हाला खोटं वाटत असेल तर हा फोटो बघा, हा फोटो साऊचा आहे. जेव्हा साऊ आली होती तेव्हा मी पहिल्यांदा तिचा हा सगळा फोटो काढला होता. आता या सगळ्या गोष्टी समजल्यानंतर अर्जुन तर आश्चर्यानेच पाहू लागतो, त्याला मोठा धक्काच बसलेला असतो. अर्जुन शॉक होत आता मधुभाऊ आणि सायलीकडे पाहू लागतो. एका बाजूला सायली तर इकडे शांतच असते, कारण या सगळ्या गोष्टीमुळे असं सिद्ध होत असतं की प्रिया ही खोटी तन्वी आहे आणि सायली हीच खरी तन्वी आहे. प्रियाला फक्त प्रॉपर्टी हवी होती म्हणून ती घरामध्ये शिरली आहे. मग तेवढ्यात अर्जुनला सायलीच्या पायावरची असलेली ती तुळशीपत्राची खूण आठवते आणि अर्जुन लगेच सायलीचा पाय चेक करतो आणि आश्चर्य म्हणजे काय, सायलीच्या पायावरती ती तुळशीपत्राची सुद्धा खूण असते. मग अर्जुन दुसऱ्या बाजूला विचार करतो, मी प्रियाच्या पायावरची सुद्धा पाहणार की तिच्या पायावरती तुळशीपत्राची खूण आहे की नाही. आणि अर्जुन तसाच चैतन्याला घेऊन प्रियाकडे येतो आणि प्रिया झोपलेली असताना तो पाहतो तर प्रियाच्या पायावरती तुळशीपत्राची खूणसुद्धा नसते. आणि या सगळ्या गोष्टीमुळे अर्जुनला कन्फर्मच झालेलं असतं की प्रिया ही खोटारडी आहे, खोटेपणा करते आणि प्रियाचा खोटेपणा सगळ्यांसमोर उघड करायचा, प्रियाचं पितळ सगळ्यांसमोर आपण फोडायचं असं अर्जुन आणि सायली ठरवतात. पण मात्र मित्रांनो, नेमकं अर्जुन आणि सायली प्रियाचं हे खोटं पितळ कसं उघड पाडणार? आणि आता इथे मधुभाऊंनी दूध का दूध आणि पाणी का पाणी अर्जुन आणि सायलीसमोर करून तर टाकलेलंच असतं. एका बाजूला अर्जुन तर खूप खुश असतो की त्याचं लग्न खऱ्या तन्वीशी झालंय, म्हणजेच की पूर्णाजीने जे प्रतिमा त्याला वचन दिलं होतं ते वचन अधुरं नाही राहिलं, ते वचन पूर्ण झालं. अर्जुन तर मनोमन खुश असतो की जेव्हा घरच्या सगळ्यांना समजेल की सायली हीच तन्वी आहे तेव्हा सगळे प्रियाला धक्के मारून लात मारून तिला घराबाहेर काढतील आणि सायलीला एक्सेप्ट करतील. या विचारांनी सुद्धा अर्जुन खूप खुश झालेला असतो. मग आता मित्रांनो, नेमकं अर्जुन आता सायलीचं सत्य सर्वांसमोर कसं आणणार आणि नेमकं सायली हीच तन्वी आहे हे सर्वांना कसं काय पटवून देणार हे आपल्याला लवकरच पुढील व्हिडिओमध्ये समजणारच आहे. ते पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असल्यास मला कमेंट करून नक्की कळवा. Thank you.